रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे अभंगाचं विवरण या अर्थाचा व्हिडिओ सादर करत आहे. संतांचं धन काय, कोणत्या धनावर ते समाधानी राहिले? समाधान हेच एक धन आहे. धन म्हटलं की त्याचे दोन प्रकार येतात, चल आणि अचल. म्हणजे ज्याला आपण स्थावर जंगम इस्टेट म्हणतो किंवा संतांनी संपत्ती असं म्हटलेलं आहे, <clears throat> ती दोन प्रकारची संपत्ती. तर संतांनी जे आपण व्यवहारात धन समजतो म्हणजे स्थावर जंगम इस्टेट, त्या धनाला आयुष्यामध्ये कधीच महत्त्व दिलं नाही. अगदी तुकाराम महाराजांकडे शिवाजी महाराजांनी जेव्हा नजराणा पाठवला तेव्हा तुकाराम महाराजांनी तो संपूर्ण नजराणा ठोकरून लावला. दिवट्या छत्र घोडे हे तो बऱ्यात न पडे, दिवट्या छत्र घोडे हे हत्ते घोडे नजराणा रत्न हे सगळं पाठवलं. तर महाराज म्हणले हे आम्हाला बऱ्यात पडत नाही. आम्हाला जर सुख व्हावं असं वाटत असेल तुम्हाला आणि त्याच्यासाठी तुम्ही जर हे धन पाठवलं असेल तर तेने आम्ही सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. त्याच्यामुळे आम्ही सुखी होऊ की तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तेच आमचं धन आहे. आणि ते धन आम्हाला मिळालं किंवा ते धन जर कोणाच्या मुखातून जर आलं विठ्ठल विठ्ठल तर त्याच्यामुळे आम्हाला जे सुख होईल ना ते या नजराण्यामध्ये नाही. मृत्तिके समान असं म्हटले का या अभंगामध्ये. ते जे धन आहे ना आम्हाला मातीसारखं आहे, ते परत पाठवलं तुकाराम महाराजांनी. तेव्हा मग धन कोणतं त्यांनी मानलं तर तुकाराम महाराज अभंगात सांगतात आणि तोच अभंग आजचा आपला महत्त्वाचा आहे. विठ्ठल हा चित्ती चित्ती, विठ्ठल हा चित्ती, गोड लागे गाता गीती, आम्हा विठ्ठलचे जीवन. आमचं जीवन विठ्ठल आहे. विठ्ठल हा चित्तामध्ये बसला की आम्हाला आनंद होतो, गाताना गोड लागतो. आम्हा विठ्ठलची जीवन, आमचं जीवनच विठ्ठल रूप आहे. आणि मग म्हणले तुम्हाला संपत्ती धन वगैरे, महाराज म्हणाले ते आमचं साधन आहे ना, तेच आमचं धन आहे. टाळ चिपळिया धन, आम्हा विठ्ठल जीवन. आमचं जीवनच विठ्ठल झालेलं आहे आणि आमचं धन टाळ आणि चिपळी आहे, हे आमचं धन आहे. आता हे धन कोणतं आहे? ते साधन आहे आणि साध्य आहे आमचा विठ्ठल. ते आमच्या चित्तात आहे आणि तो आम्हाला जास्तीत जास्त प्रगट व्हावा, आनंद व्हावा म्हणून टाळ चिपळ्या हे आमचं साधन आहे आणि तेच आमचं धन आहे. आणि म्हणून लावोनी मृदंग श्रुते टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने. टाळ मृदंग चिपळ्या हे सगळं लावलं ना की तो ब्रह्मरस आम्ही आनंदाने सेवन करतो. विठ्ठल विठ्ठल वाणी, आमच्या वाणीमधून विठ्ठल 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 असं आलं ना, अमृत हे संजीवनी आम्हा विठ्ठल जीवन. रंगलाया रंगी, आम्ही त्या रंगात रंगलेलो आहोत. तुका विठ्ठल सर्वांगी. आता सर्वांग म्हणजे कोणतं? तर हे जे देह आहे ना हा पंचमहाभूतांचा तो, आणि त्याच्या आतमध्ये जे चित्त म्हटलंय, विठ्ठल हा चित्ती गोड लागे गीत गाता गीती, हे जे पहिल्या चरणात म्हटलंय ना, तर ते मन बुद्धी चित्त आणि अहंकार याच्यामध्ये चित्त आहे. तर हे अंतःकरण चतुष्टयामध्ये आमचं तेही आनंद होतो आणि त्यामुळे हा बाहेर जो स्थूल देह आहे तोही नाचायला लागतो. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असं म्हटलंय. तेव्हा अशा प्रकारचा आमचा रंग आहे आणि अशा प्रकारचा आमचं टाळ चिपुळ्या हे आमचं धन आहे, त्यात आम्ही रंगून जातो. आणि हेच धन सगळ्या संतांनी मानलेलं आहे. त्यांनी इतर धनाला काहीही महत्त्व दिलं नाही. रजपुतांची ती मोठी श्रीमंताची स्त्री मीराबाई, त्यांनी राज्यविद्य सगळं झोकून दिलं, फेकून दिलं. आणि लोकांनी विचारलं, मग आता तुम्ही राहणार धन धन काय तुम्हाला, पैसा अडका. तेव्हा मीराबाईने म्हटलंय, राम रतन धन पायो पायो जे मैंने राम रतन धन पायो. मला राम रतन धन मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये मी संतुष्ट आहे. खरच न घटे वाको चोर न लुटे. ते धन खर्च केलं तर कमी होत नाही, त्या धनाला चोरटे चोरून नेऊ शकत नाही. दिन दिन होत सवायो सवायो मैंने राम रतन धन पायो.
प्रत्येक दिवशी ते वाढत जातं. असं धन आम्ही मिळवलेलं आहे. आणि तेच तुकोबारायांनी अनेक अभंगामध्ये सांगितलं आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे पूजा करू, शब्दाचे आमुचे जीवीचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे आम्हा शब्दाची हा देव आणि शब्देची गौरव पूजा करू. शब्द हेच आमचं धन आहे, टाळ चिपुळ्या हेच आमचं धन आहे, टाळ मृदंग हेच आमचं साधन आणि आमचं साध्य जो पांडुरंग आहे, हे दोन्हीही आम्ही दोन्हींचाही उपयोग करून हा आनंद भक्ती आनंद लुटत असतो. असं जे धन आहे हे धन मिळवा. बाकीचं धन त्यांनी कधीच स्वीकारलं नाही. बास एक तारी आणि बास पग घुंगरू बांधक मीरा नाची रे, घुंगर पायात बांधलं की हेच त्यांचं धन. आणि भगवंत अंतःकरणात असतो तेव्हा धन म्हणजे दोनच, एक साध्य आणि साधन. साधनात सुद्धा एवढा आनंद आहे आणि तेच आमचं धन आहे. साध्य तर आहेच आहे. अशा प्रकारचे संत की ज्यांनी धनाला कधीच महत्त्व दिलं नाही, ठोकरून लावलं, सोडून दिलं. आणि त्यांचं धन काय? टाळ चिपोळे आहे धन, शब्द हेच आमचं धन, टाळ मृदंग किंवा हे सगळं आमचं धन. <coughs> अशा अर्थाने संत स्थिर राहिले, आनंदी झाले. सज्जन हो, तसा आनंद, ते धन मिळवा, साठवा आणि त्या धनाच्या आनंदामध्ये राहा. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.